नमस्कार. आता लावण्या ईश्वरीला इन्सेंटिव्हचे पैसे देते आणि म्हणते, हे सगळे तुझे इन्सेंटिव्हचे पैसे घे आणि इथून फुटायचं, इथून डायरेक्ट निघायचं आणि डायरेक्ट तुझ्या ते इंदोरला जायचं. हे ऑफिस, हे सात्विक फॅशन पण सोडायचं आणि ही मुंबई पण सोडायची, कळलं ना? चल गेट आउट. असं म्हणून ती तिच्या हातात ते इन्सेंटिव्हचे पैसे, रेझिग्नेशन लेटर देते. आता ईश्वरी आपला लॉकेट घ्यायला अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि म्हणते, सर हे घ्या. तेव्हा अर्णव म्हणतो, काय आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते, हे घ्या सर माझं रेझिग्नेशन लेटर आणि माझ्या इन्सेंटिव्हचे पैसे. तर आता लगेच अर्णव म्हणतो, रेझिग्नेशन लेटर? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो, मी आता हे ऑफिस, ही कंपनी, सात्विक फॅशन कंपनी आणि ही मुंबई कायमची सोडून मी माझ्या इंदोरला परत जात आहे. तुम्ही हे पैसे घ्या आणि माझ्या माझ्या आईबाबांचं लॉकेट द्या परत. आता ते ऐकून अर्णवला मोठा धक्का बसतो, कारण आता अर्णव ईश्वरीला सोडायला तयार नसतो. ईश्वरीने हे ऑफिस सोडून जाऊ नये असं त्याला वाटत असतं, कारण अर्णव हा आता ईश्वरीच्या हळूहळू प्रेमात पडलेला असतो. त्याला ईश्वरी आपल्या आजूबाजूला असावी असं वाटत असतं. ईश्वरीने त्याला सोडून कुठेही जाऊ नये अशी त्याची इच्छा असते. तेव्हा तो म्हणतो, काय चाललंय हे मिस इंदोर, तुझं इन्सेंटिव्हचे पैसे तुला दिले कोणी? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, मला लावण्या मॅडमनी दिले आहेत. ते ऐकून अर्णवला मोठा धक्का बसतो. अर्णव लगेच आकाश आणि लावण्याला ऑफिसमध्ये बोलावून घेतो. केबिनमध्ये दोघंही येतात आणि अर्णव लावण्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली मला न विचारता इन्सेंटिव्हचे पैसे मिस इंदोरला द्यायचे? तेव्हा लगेच लावण्या म्हणते, मी आकाशला विचारलं होतं, आकाश बोलला चालेल. तेव्हा आकाश म्हणतो, एक एक मिनिट, तू काय म्हणालीस मला की इन्सेंटिव्हचे पैसे मला ईश्वरीला द्यायचे आहेत बक्षीस म्हणून असं म्हणालीस, म्हणून मी म्हटलं दे, पण तिला कायमचं इथून जायला सांगू नकोस. तू तिच्या हातात इन्सेंटिव्हचे पैसे देऊन रेझिग्नेशन लेटर दिलंस आणि तिला ही सात्विक फॅशन सोडायला सांगितलंस. तू तू असं करणार होतीस असं मला कधीच वाटलं नाही. आता मात्र आकाश असं बोलताच अर्णव लगेच लावण्यावर धावून जातो आणि म्हणतो, काय केलंस तू हे लावण्या? इन्सेंटिव्हचे पैसे देतेस आणि सोबत रेझिग्नेशन लेटर देतेस, तेही मला न विचारता, तुझी हिंमत कशी झाली? आता ईश्वरीच्या समोर अर्णवने लावण्याच्या कानाखाली वाजवलेलं असतात, तिचं थोबाड फोडलेलं असतं. तेव्हा लावण्या म्हणते, अरे मला आकाश म्हणाला. तेव्हा अर्णव म्हणतो, आकाश असं म्हणूच शकत नाही, माझा माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे ऑफिस सोडून ईश्वरी नाही तर तू जायचं आहेस, चल निघ, I say get out. असं म्हणून अर्णव हा ईश्वरीला नाही तर लावण्यालाच त्या ऑफिसबाहेर हकलून देतो. आता मात्र लावण्याचा डाव फसलेला असतो, फासे तिचे उलटे पडलेले असतात, तिचा डाव तिच्यावरच उलटलेला असतो. आता अर्णव ईश्वरीला म्हणतो तू कुठेही जायचं नाहीयेस आणि ते रेझिग्नेशन फाडून फेकून देतो. आता आकाश मनात म्हणतो अर्णव दादा कसं ईश्वरीला जाऊ देईल, अर्णव दादाला तर ईश्वरी आवडू लागली आहे. तेव्हा आकाश म्हणतो हो ईश्वरी, तू हे ऑफिस सोडून कुठेही जायचं नाही, तू गेलीस तर आम्हाला करमणार नाही असं म्हणत तो अर्णव दादाकडे बघतो. अर्णव दादा लगेच रागाने आकाशकडे बघतो आणि आकाश तिथून निघून जातो. अर्णव ईश्वरीला म्हणतो हे बघ मिस इंदोर, जोपर्यंत मी तुला रेझिग्नेशन लेटर देत नाही तोपर्यंत तू हे ऑफिस सोडून कुठेही जायचं नाही, कळलं? कुणी काही बोलू दे. तेव्हा ईश्वरी म्हणते okay sir, thank you sir असं म्हणून ती परत जाऊन तिच्या कामाला लागते. आता अर्णवला लावण्याचा खूप राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.